बोलून बोलून वारीमध्ये काय सांगायचे तुम्हाला. आता बघा, बरेचसे आम्ही जमलेलो आहे मस्तपैकी. आलो घरी, जेवण झालं आणि विशेष म्हणजे जेवायला काय तयार केलं माहिती का? वांग्याची भाजी, मस्तपैकी चपाती आणि हिरव्या मिरचीचा ठेसा आणि मस्तपैकी बघा चाललंय आता सगळीजण. आणि सगळीजण आहे बरं का आम्ही. आता तुम्हाला धावतो मी, सगळीजण आहे. लांब खुर्ची बसतो बघा. तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने मी सगळं धावतो बघा, कसं कोण कोण आले बघा. आहा.
काय तर उगाच येतो ना का बाबा.
<laughs>
चल बस आणखी.
रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी.
चल पिंके.
आम्ही आलो तुमच्या घरी.
इकडे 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 बाहेर चल.
अच्छा, असू द्या. चला, आता चाललंय दादाचं यांचं बोलणं. आता मी तुम्हाला धावतो खरी कंडिशन कुठं आलोय आम्ही.
पिनू शेट, काय तपास आहे? काय राव तुम्ही, गाठ नाही, भेट नाही, फोन नाही, गरीबाला कॉल
खरंच येत.
ते मोठं झालं ते राव. मंत्र्यांच्या स्टेजवर आहे तर म्हणते मी स्वतः बघितलंय, मी स्वतः बघितलं मंत्र्यांच्या स्टेजवर आहे.
बोलताय तुम्ही. हा. सत्ता, केंद्रात सत्ता त्यांची.
नाही, मी बघितलं ते व्हिडिओ.
कुठल्या कुठल्या व्हिडिओ?
आता हे इलेक्शनला बघितलं.
होय.
होय पिनू शेट, का हो, केंद्रात सत्ता तुमची म्हणून बोलताय का आम्हाला?
तर आहे तेवढं. आयला असलं काय राव बोलताय तुम्ही राव.
मग फोन नाही, काय नाही.
काय पण
फडणवीसच्या कुठं तरी सभेत तुम्ही होता स्टेजवर.
लय होत, लय सगळं होत.
अख्खं इलेक्शनच गाजावली.
हा ना, मी म्हणतोय की.
<laughs>
बरं झालं बारकी गाडी आणली, नाही तर
नाही, बारकी गाडी आणल्यामुळे तर इथपर्यंत पोहोचू शकलो. आता आलो मधनं मधनं.
हा, नाही इकडं नाही ना काय. कुणी आला तेव्हा हा.
लिंगावरनं परत पुलावरनं कॅनलवरनं अलीकडे
मगरात
इकडे एक लिमगाव आहे.
येऊन.
मगरात नाही.
काय नाही, वेळापूरच्या अलीकडे 1-2 किलोमीटर थांबलो आणि थांबल्यावर जरा म्हणलं थोडंसं आता जेवण झालं पद्धतशीर.
सगळं गाव पैलवान. तिथं बेकार गाव आहे.
आता सगळे आमचे काय पिनशेट आले तर आमचे भाचे बिचे सगळे जेवण झालं. भाचे ते पण भाचे झाडाला चिंचेचं झाड आहे बरं का तिच्या घरी. कोणाला चिंच जर लागत असली तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
त्याकडे केली राव तुम्ही.
आता वाडा बनवतो एक 7-8 दिवसात वाडा तयार
छान वाटतं एक झाड मोठं या. आणि हे काय माऊली पण आलेत आता. ते दोघं जण आले
एक नंबर नियोजन
इकडं शेड आहे, इकडं शेड आहे, गेट बीट लॉक बीक कोपा बिपा सगळं एक 8 दिवसात सगळं तयार होतं.
आणि दीपक आमचे भाचे, आमचे शंकर भगवान, शंकर भगवान पण आहे दादा. आता चालले त्यांचे बोलणे. फक्त मी तुम्हाला म्हणलं दावा आपलं लाईव्ह तर असू द्या.
5 लाख रुपये घालवायचं नियोजन आहे.
चला बघत राहा, असू द्या.
बरोबर.
चला, <clears throat> तुम्हाला धावण्याचा प्रयत्न मी करणार आहे, फक्त
आणि खाली काय
हा सगळं नाही
तुम्ही बघा.
मग दाजी कधी आले?
दाजी कालच.
होय.
<clears throat>
माळशिरस मधनच नियोजन ठेवलं. तुमच्या कधी पोहोचले ते?
कालच दाजी.
इथं नाही, ते नव्हतं, तुम्ही इथं कधी आला?
आम्ही एकला.
मग तुम्हाला फोन केला त्यावेळेस थोड्या वेळात.
काय झालं म्हणलं तुम्हाला लेट गडबड नाही तारांबळ व्हायला तुमची बी नाही.
<laughs>
अहो, मी इथं बोलत तास लागत नाही तर म्हणायला लागते ना मला अर्धा तासात आलो.
अहो नाही राव, तुम्ही आलो म्हणस तर 15 मिनिटात या.
हा जवळ आहे, 15 मिनिटात गाडी येईल, माहित आहे का?
असं
ही गाडी 15-20 मिनिटात येईल तुमची.
खुशाल सायकर, हाय, नमस्कार.
लय भारी
काय काय चालली? तू शाळेत घरी आली का आता? किती वाजले आता? 3 वाजले, 3:30 वाजले. हा, 3:30 वाजले. कोण आली? साक्षी आली का हर्षदा? कोण आलं घरी? बघ इथं जेवण जेवण करायला आम्ही आलतो.
हो दादा, आयफोनच घेतलाय.
मस्तपैकी हवेशीर म्हणलं चला जेवण करायला जा.
नाही साधा राव. काय झालं, पालखी निघालो.
कोण आहे, हर्षदा का साक्षी? मला कमेंट मध्ये सांग बरं.
पालखी घेतला घेतला बारामती संग असं झाला.
बर बर.
काय झालं, डिस्प्ले गेला दुसऱ्या फोन.
कोण आहे?
दीपकरावला त्यांना दोघांना सगळं
60ला काय झालं? 60ला गेला ना.
डिस्प्ले गेला, भेटा ना कुठं. जाऊ दे.
ए अरे माऊली कांतीलाल सायकर, जय हरी माऊली कांतीलाल, जय हरी.
मी हे घेतला क्लिअर, लय भारी क्लिअर.
बावडकर दादा आलते का? पोशाख दिला का त्यांनी बाडी पैशी? बघ बरं, विचार बरं. आता काय झालं, वारीमध्ये नाही आलो मी, इकडं आलो आता मस्तपैकी.
यांनी मला सांगितलं होतं तुम्ही मोबाईल 60-65 हजाराचा घ्या.
सकाळ धरून व्हिडिओ काढून दमलो, जेवण नव्हतं, मग जेवायला आलतो इकडं. ते बादशांनी बोलावलं
मध्ये आम्ही चालू केलं
तवा
होतं, मग जेवण करायला आलतो.
त्यावेळेस क्लिअर सांगितलं, तुम्हाला व्हिडिओ काढायचा तर काही करायचं,
हाय.
हा.
क्वालिटी आली पाहिजे, मोबाईल भरला.
बरोबर आहे.
मी लय वेळा सांगितलं.
हो, लय वेळा सांगितलं. पण ते आत्ता योग आला बघा, ह्या 8 दिवसात घेतला.
हां, नागापासून घेतला, कुठे घेतला?
हा ना.
बर.
हो. नाही, खास दोस्त माझा.
जेवण झालं. आता कुठं शिराळामध्ये मुक्काम आहे ना आजचा, भोसले वस्तीवरती.
बाकी काय शेड्यूल आता?
काही नाही, आता पंढरपूर गाठायचं, निघायचं, कुणाला तरी आमदार करायचं पुन्हा. आता खासदार केलं,
बारूड झालं का? बारूड कुठे वस्तीला बारूड झालं का?
करत येत.
आता गेलं की आहो.
नाव कुठनं तुम्ही आणले,
दीपकराव,
नाही का सापडला.
सुचवून काढले कुठं तुम्ही?
आता काय होतं या ह्यांच्यामधनं हालताच नाही कांतीला.
खासदार केलं तुमच्या इथं. मी सुद्धा सर्वे करायला आलतो.
काय सगळेजण आम्ही बसलोय मस्तपैकी, जेवण केलं आणि काय झालंय, सकाळ जर लाईव्ह काढलं होतं, दमलोय, त्यामुळे म्हणलं थोडा आरामच घेतला पाहिजे.
हो, वाड्या वस्त्यावर म्हणजे गुप्तहेर आम्ही काम केलं त्या काय लोकांची मनं जाणून घ्यायची. लय लोक सांगायची आम्हाला अजित पवाराचा दबाव आहे.
दोघी पण.
हो.
ती तुतारी संघ गेलं का उद्या फोन करतोय, कुठं आहे र?
बर बर, असू द्या असू द्या.
तर आम्ही तिकडं फिरणार पण बटन
चला
मग हे कर.
चुकून गेलोय.
तुतारी दाबणार.
2 दिवसात आज आंघोळ केली आहे, 2 दिवसातून आज आंघोळ केली.
लय लोकांचा सर्वे केला राव म्या बारामतीत.
<laughs>
आम्ही स्वतः.
माऊलीच्या वारीत बस भरपूर पाणी जेवण सगळं भेटतं, पण काय होतं या व्हिडिओमुळं प्रॉब्लेम असा आहे, जरा अडचण येते थोडी.
लय हुशार आहे.
असू दे, त्यांना वाटते मामांनी लाईव्ह बनवले. आता असं चालू असं काय, तुम्ही बाता मारा आपला मी बोलतो, काय अडचण आहे का?
अशाच मोकार मोकार.
मोकार बाता थोड्याशा मारावं लागतात. आता दिंडीमध्ये काय बोलता येत नाही आणि दिंडीमध्ये काय रेंज नाही ना, रेंज नाही.
तुम्ही बोलता सगळ्यांच्या म्हणून म्हणलं लाईव्ह आता चालू आहे मला कळालं.
<laughs>
मला वाटलं व्हिडिओ कॉल चालू आहे.
नाही, रेंज चालू आहे ना आपलं, रेंज नसती. हर्षदा बोलती होय. हर्षदा बाई, तू शाळेत ना आज लवकर आली.
मग खरं काय तर वया वेगळं.
ऐक, तू उद्याच्याला राशीला जा, राशीला गाडीवरती जा. आजीन तू जा, तिथे गेल्यावर पुस्तकं तुला वह्या काय लागते ती घे आणि मग मला फोन कर, मी फोन पे पैसे सोडतोय त्या दुकानदाराला. हा, मग मला पाठव बरं. काय काय म्हणती बघू, काय पाठवती तू आता?
तरी मी 350
हा, काय पाठवती मला बघू दे. उद्या कोण वार आहे या? मला वार सुद्धा कळा नाही या वारीत कोण वार आहे ती.
पहिल्यापासून.
कोण वार आहे उद्या? उद्या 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 शनिवार.
मी ही दिदी चालवतोय ती मान्यांची.
हा, उद्या रविवार आहे ना हर्षदा. उद्याच्याला जा, राशीनला जा, तुला काय वया लागते ते घेऊन ये.
माझं वय
मग आजीन तुझा गाडीवरती. हा, कुठे आहात?
बाकीचे मतदान.
आता आम्ही माळशिरसच्या 1 किलोमीटर पाठीमागे या, माळशिरसच्या पालखीच्या पुढे आहे आता सध्या आम्ही.
समस्या माझ्या पण हल्ली हे नाही का बाळत? तरी मी मतदान दिलं बरं का 350.
पालखीच्या पुढं.
मला परत फोन नाही आला राव त्यांचा.
पालखीच्या पुढे आता.
पण आता
बायडीला म्हणावं, बायडी कुठे या?
मी भाजीला दिलंय ना.
रामकृष्ण हरी जय हरी. बायडीला म्हणा आता आम्ही दादांना, बावळकर दादांना फोन केलता मी, त्यांना मी सांगितलं मी पालखीमध्ये या वर्षी काय मला जमणार नाही यायला.
हा.
हा, असं सांगितलं.
त्यांनी पण मला सांगितलं काय नाही.
माळशिरसच्या पाठीमागं 2 किलोमीटर आहे आणि अजून.
तुमच्यावर पोचले असतील बाकी.
काय एक रुपया माझ्यापाशी आला नाही.
कसं काय बरं?
एक रुपया आला नाही, पदर खर्च मी सगळा केला 350.
सॉरी. आजचा मुक्कामी वेळापूरला आहे.
वैयक्तिक तुतारीला मतदान केलंय.
अगोदर जर मला माहित असतं ना, तर मला जर बोलला असता, 2-1 लाख रुपये तर काय असेल तुम्हाला द्यायला लावलं असतं.
अरे अहो,
आता तुमची पालखी कुठे वस्तीहून हल्ली का?
नाही, या पैसेच होतं मोबाईल घेताना.
कुठे वस्तीहून हल्ली का?
Rama saykar त्याला आपल्या गावातून पाच माणसं मी म्हणलं, "योग, मी आता 350 मतदान दिलंय, ही माझा मोकार आहे. काय मला किती पाटलांना पण सांगितलं होतं.
जेवण झालं मस्त पैकी, चिचाचं झाड आहे, बसलोय, थोडा आराम घेतला, म्हणलं चला असू द्या. सगळी जण आहेत, दादा आहे, दीपक आहे, ही काय बाचे का ती झाडाच्या बुडाखाली बसली, त्यांच्या घरी आलोय आम्ही रविवारी. बर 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 बर
हेल्पाट घातलं असतं ना.
रविवार, हा हा, हो हो, आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, बरोबर. असं तर काय होतंय, वारीमध्ये काहीच कळणार नाही आणि त्यातमध्ये काय होतंय, रेंज आली की लाईव्ह काढावं लागतंय आणि लाईव्ह सकाळचं लाईव्ह तुम्ही बघितलं नसन आणि तिला लाईव्ह बघितलं. पुण्याहून मला कमेंट येतात की मामा तुम्ही वारी करताय मस्त, एकदम छान वाटतं आम्हाला. काय करताय? चालता बोलता मराठी न्यूज. ए दादा, चालता बोलता मराठी न्यूज, रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली.
हा, बंडू शेठ आहे.
बंडू शेठ, बंडू शेठ, तुम्ही कुठं आहात आता सध्या? या इकडं.
ये म्हणा झोपाय जागा.
जय हरी माऊली.
बरं का? त्या दिवशी आम्ही
तुम्हाला जो काय झोपायची सुविधा करतो आम्ही. बंडू शेट्टी, या तुम्ही आम्हाला इथं. कुठले हो पाटा होय बाची फाटा कुठला देऊ?
आपलं
बिसेवाडी फाट्यापासून तुम्ही आतमध्ये येऊ शकता. तुम्हाला झोपायची सुविधा व्यवस्थित करू आपण. या तुम्ही बंडू शेठ. तुमचं लय ध्यान होतं राव बंडू शेठ. काय राव, काय माहिती नाही, काय माहिती नाही. तुम्हाला लोकेशन पाठवू का? तुम्ही हा फक्त हा म्हणा.
मग एक जण
तुम्हाला लोकेशन पाठवतो, तुम्ही या इकडं आमच्याकडे.
दुसरा म्हणला वाजले तरी चंद्रकांत दादा थांबलो नाही राव. काय जो मला वेगळं वाटलं.
तुम्हाला लोकेशन पाठवलं जमन नाही यायला.
सोलापूर जिल्ह्यात
तुम्हाला लोकेशन पाठवतो, या. आम्ही सगळेजण इथं. काय होतं माहिती का, वारेमध्ये चालून चालून लय त्रास होतो आणि गर्दीनी ना गर्दीने लय त्रास होतोय मापाच्या बाहेर. त्यामुळं थोडंसं आम्हाला आराम भेटला बघा. इथं मस्त जागा भेटली आणि मग आम्ही इथं आलो.
म्हणजे उत्तम जानकरला.
मी हा, या ना, तुम्हीच या ना, तुम्हीच या तुम्ही.
आणि आमचं
तुम्हाला लोकेशन पाठवतो.
चेअरमन त्या कशी गेलं.
व्हॉट्सअप नाही.
तर एक जण म्हणला
ऐका, माझा नंबर घ्या, 8380830366 नंबर घ्या, Rama saykar. तुम्हाला एकाच मिनिटात लोकेशन पाठवतो मी लगेच. घ्या नंबर, चला या.
माझ्या व्हिडिओ मध्ये कसलं दिसतंय चंद्रकांत पाटील.
आमदार खासदार त्यांच्या बापूंच्या एका लावड्याचं अन्नदान.
माझा नंबर घ्या, 8380830366. तुम्हाला मी लोकेशन पाठवतो, या. तुम्ही किती जण आहे इथं बंडू शेठ? तुम्ही पण बाचेत बरं का. रवी शिंदे जसा बाचा आहे तसा तुम्ही पण बाचेच आहे इथं. नंबर घ्या मला, नंबर घ्या माझा. नाही तर तुमचा नंबर मला सेंड करा, मी तुम्हाला लोकेशन पाठवतो.
बॉडीगार्ड म्हणून गेलतो मी.
बंडू शेठ.
उत्तम नेतोय.
त्याला पालखीपर्यंत पोहोचवा.
पाठवा बरं, मी वाट बघतोय तुमची.
तुमच्या मुख्यमंत्र्याचं एक जेवण नाही, लक्षात घ्या. अख्ख्या वारीत.
ती जाऊ द्या.
मला कोण कोण कमेंट पाठवतंय बघू आता. सकाळचं लाईव्ह एकदम छान झालं आणि थोडी रेंजनी साथ दिली, सगळ्यात मस्त झालं. आणि 10,000 लोक बघत होते आपल्याला लाईव्हला. मला विशेष वाटलं एवढी लोक आली कुठून. <laughs> रेंज तर एवढी कमी होती, पण तरी एक जणांनी ताईंनी कमेंट पाठवली, मामा व्हिडिओ काय व्यवस्थित दिसा नाही. आणि तरी पण आपण सक्सेस झाला, काही प्रॉब्लेम नाही. बा जेवण करा आणि परत तुम्ही वापस जावा. पटलं तर हा म्हणा, नाही तर तुम्ही म्हणता मामा काय बोलतात. म्हणजे तुम्ही पण वारीत आहे, आम्ही पण वारीत आहे, त्याच्यामुळे म्हणतो.
मेन हवेलाच आहे.
या या, एवढी वारी या.
जिओच्या पेट्रोल पंपापाशी.
बरोबर.
हो, केलं.
दादा काय म्हणतोय बघा.
कोण आहे?
बंडू शेठ.
बंडू शेट होय.
कुठे आहे? इथं पत्रे खाली. बघा पत्र आहे. मी व्हॉट्सअप नाही, व्हॉट्सअप नाही. बर, तुम्ही लय मोठी माणसं झाला.
अरे वा वा.
व्हॉट्सअप नाही.
व्हॉट्सअप नाही म्हणलं.
लाईक केले मामा. ओके. नाही हो, जोडीदार आहे. हो मामा, असं आपण भेटू. शेवगावमध्ये लक्ष्मण येणार आहे.
लक्ष्मण आपल्याकडे येणार.
असून द्या, लक्ष्मण आता त्यांचा जोडीदार झाला आहे.
अच्छा. अच्छा, बरोबर बरोबर.
मामा, आमचं भेटू उद्या.
आणि जोगदंड?
तेच की.
असं आहे होय.
मामा, आमचं भेटू उद्या रे भाऊ. बर बर, भेटू. रामकृष्ण आणि मामा, आमचं भेटू उद्या रे भाऊ. बर बर, भेटू. आम्ही निवांत आलो इथे एकदम पटांगणात.
पटांगणात आलो निवांत.
ठीक आहे, आमची मित्रमंडळी येतात अजून सगळी. ही शंकर दाजी आले तर इथं, तिकडे दीपकराव आहे, ही दाजी आहेत, ही दोस्त आल्यात, पिनशेट आल्यात, इकडे मामा आहेत आणि दोघं तिघे जण तिकडे गेल्यात लघवीला, येतात ते. हा, फक्त गुरु शिष्य. ओके.
हा.
रे भाऊ गुरु. ओके.
Okay okay.
आजचा कुठं मुक्काम? मित्र परिवार. हा, हिडीव काढा, हिडीव काढा जरा थोडं.
हा.
नाही, काढते मी. काढा हिडीव, जास्त काढा जरा थोडं. बर चला, ठेवू का? Bye bye.